तर आपण आलेलो आहे ओल्ड मॉन्ट्रियलमध्ये. एक नंबर व्हाईब आहे. ओल्ड मॉन्ट्रियलच्या आजूबाजूला तुम्ही बॅक साईडला बघितलं तर सगळे छोटे छोटे पॅटिओज आहेत आणि you can have their snacks or dinner or lunch, anything. तर मी तुम्हाला पूर्ण फिरवून दाखवतो की how beautiful it is.
ते रोडच्या दोन्ही बाजूला हजारो लिटरली रेस्टॉरंट्स होते, पॅटिओज होते बेसिकली. तर सगळी लोक इकडून तिकडून चालायला लागलेत, पाहिजे असेल तर आज जातात, जेवतात, मस्तपैकी बाहेर येतात. वाईब एकदम कडक होती आणि लाईट्स इव्हिनिंगला चालू केल्यानंतर तर विचारच करू नका.
नयनरम्य दृश्य बघा, नयनरम्य. युरोपियन स्ट्रक्चर असल्यामुळं लाईट्स आहेत, एवढं सेक्सी वाटतंय. बघितलं तर तुम्ही छोटे छोटे शॉप्स आहेत जे तुम्ही छोटे मॉन्युमेंट्स किंवा टी शर्ट, शर्ट असं घेऊ शकताय आणि मोस्टली सगळे पॅटिओ आणि रेस्टॉरंट्स आजूबाजूला तुम्हाला दिसणार. हे आईस्क्रीम पार्लर खतरनाक, खूप फेमस आईस्क्रीम पार्लर आहे. जर तुम्ही आला मॉन्ट्रियलमध्ये आणि ओल्ड मॉन्ट्रियलला आला तर डेफिनेटली गो फॉर it. एक सुंदर स्पॉट आहे नॉट्रे डॅम बॅसिलिका मॉन्ट्रियल चर्च. तर हे बॅक साईडला आहे, ते खूप जुनं आणि खूप सुंदर असं चर्च आहे. ते तुम्हाला दाखवतो मी आतून किती छान आणि किती सुंदर आहे.
मी आपल्या नवीन व्ह्युअर्सना रिक्वेस्ट करतो की खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलंय ते प्लीज क्लिक करा आणि आपल्या GM vlogs चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच जे बेल आयकॉन आहे, घंटी आहे, ती वाजवून सुद्धा मला खुश करा, कारण का जसे आपले सबस्क्रायबर्स वाढतील तसंच आपल्याला मोटिवेशन मिळत जातं. त्यामुळे I hope तुमचा सपोर्ट असाच कायम राहील.
तर तुम्हाला दाखवणार आहे, आज मी आलेलो आहे बायोडोममध्ये. मॉन्ट्रियलचा एक one of the best spot आहे, जिथं पाच ॲटमॉस्फिअर्सचे लोक, सॉरी, जिथं पाच ॲटमॉस्फिअर मेंटेन केलेत या मोठ्या डोममध्ये. Let me show you.
असले एकापेक्षा एक आपण व्हिडिओज काढले त्या ड्रोनवरून, तुम्हाला सांगतो पटणार नाही. हे बॅक साईडला दिसते माझ्या, हे मॉन्ट्रियलचं बायोडोम म्हणून एक प्लेस आहे. त्याच बाजूला ऑलिम्पिकचं स्टेडियमसुद्धा आहे. पण असले एरियल शॉट्स आलेत, I I I, नुसतं बघायचं आणि खुळवायचं. आता जनता पागल, ड्रोनची इन्व्हेस्टमेंट, पैसे पिटले भावानो.
क्यूबेकमध्ये आपण आलेलो आहे मॉन्ट मर्सी वॉटरफॉलवर. बॅक साईडला बघितलं तर वॉटरफॉल आहे, तुम्हाला दाखवतो कसं आहे. आणि 10-15 मिनिट ड्राईव्ह आहे फ्रॉम मेन डाऊनटाऊन. तर पार्किंग करून तुम्हाला साधारण एक अर्धा किलोमीटर चालायचं आहे. It's well beautiful. तर आपण आलेलो आहे फॉलच्या ब्रिजवर. खालच्या साईडला दिसतोय हा फॉल आहे आणि या साईडून पाणी येतंय. खतरनाक हाईट आहे आणि गर्दी तर बघायला नको. झुलता पूल आहे कम्प्लीट, धड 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 पूल हलतोय. तर आपण आलेलो आहे क्यूबेक मधल्या वन ऑफ the famous रेस्टॉरंटमध्ये. त्या रेस्टॉरंटचं नाव आहे सॅपरिस्टीस. एक नंबर रेस्टॉरंट आहे, पर्याय नाही. असला खतरनाक पॅटिओ व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो. कम्प्लीट युरोपियन वाईब आहे. आणि या साईडला व्ह्यू बघा, रोडच्या कडेला पॅटिओ, कार चालले आणि समोरच्या साईडला वॉटर आहे. पर्याय नाही हो, एक नंबर मजा येते. असली वाईब आहे, समर वाईब. कॅनडामध्ये समर मिळणं म्हणजे असं आहे की बाबा तुम्ही स्वर्गात आलाय का काय. <laughs> तर ओल्ड क्यूबेकमध्ये आपण आलेलो आहे आणि तुम्ही बॅक साईडला बघू शकाल की वॉकिंग लेन्स आहे आणि छोटे छोटे शॉप्स आहेत, आजूबाजूला रेस्टॉरंट्स आहेत. तर खतरनाक वाईब आहे हो, कसली खतरनाक वाईब आहे बघा. समरला पर्याय नाही आहे कॅनडामध्ये. तर आपण आहे ओल्ड क्यूबेकमध्ये. हॅट्सचं शॉप आहे बघा हे. डुक्कर खिडकीतनं बघायला लागलं, गांडीवर फटका मारतो.
किती पीसफुल. आपण चाललेलो आहे या पायऱ्यांवरनं. हा पायऱ्यांचा पण स्पॉट आहे. One of the oldest stairs आहेत या क्यूबेक मधल्या, वुडन स्टेअर्स आहेत बघा. आणि साईडला पॅटिओ सुद्धा आहेत. हे माझ्या बॅक साईडला दिसतंय, हे one of the oldest church in Canada. खूप जुनं चर्च आहे. आणि हे जर तुम्ही बघितलं तर आर्किटेक्चर is beautiful. तर आपण आलेलो आहे कॅनडाच्या कॅपिटलवर, which is Ottawa. खूप छान अशी सिटी आहे, खूप जुनी सिटी आहे, one of the oldest city in Canada. आणि बॅक साईडला माझ्या बघितलं तर that is Parliament of Canada. तर ही पार्लमेंटची बिल्डिंग आहे जिथं सध्याचे प्राईम मिनिस्टर कॅनडाचे जस्टिन ट्रुडो बसतात. पार्लमेंट बिल्डिंगच्या राईट साईडला जर तुम्ही बघितली, ही बिल्डिंग आहे ईस्ट ब्लॉक. स्ट्रक्चर बघितलं तर किती छान आणि स्टोनचं स्ट्रक्चर आहे बघा. आणि पार्लिमेंट बिल्डिंगच्या लेफ्ट साईडला ही एक बिल्डिंग आहे, ही आहे House of Commons of Canada. तर असा पार्लिमेंटच्या परिसरामध्ये या तीन मेन बिल्डिंग्स आहेत. त्याचसोबत हा मोठाच्या मोठा परिसर तुम्हाला लक्षात येईल किती छान छान आणि सुंदर डेकोरेट केला आहे. सगळे मेन इव्हेंट जे असतात गव्हर्नमेंटचे हे या एरियामध्ये कंडक्ट केले जातात. तर हा आहे पार्लिमेंटच्या बॅक साईडचा रोड. बॅक साईडला जर तुम्ही बघितलं तर या सगळ्या गव्हर्नमेंटच्या बिल्डिंग्स आहेत आणि उंच अशा खतरनाक बिल्डिंग्स तुम्ही ड्राईव्ह करू शकत नाही इथं, बाईक किंवा चालत जाऊ शकताय. आणि हा सगळा परिसर मोस्टली सगळ्या गव्हर्नमेंटच्या बिल्डिंग्स आहेत. लेफ्ट साईडला तुम्ही माझ्या बघितलं तर समोरच्या साईडला पॅटिओ दिसतील तुम्हाला.
व्हिडिओ क्लोज करायच्या आधी थांबा आणि हे ऐका. आपण तुम्हाला कॅनडाचे प्राईम मिनिस्टर कुठं बसतात हे दाखवलंय, त्यासोबतच one of the beautiful hotel कॅनडामधलं हे सुद्धा दाखवलंय आणि वॉटरफॉल सुद्धा दाखवलंय. म्हणजे तुम्हाला घरी बसून कंप्लीट कॅनडाची वाईब कशी आहे, काय आहे हे आपण दाखवलंय. तर हे सगळं दाखवल्यानंतर एक सबस्क्राईब तो बनता है भाई. त्यासोबतच आपल्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करून ती घंटी वाजवा आणि लाईक तर डेफिनेटली करा. Thank you so much.